यांच्या डाळिंब शेतीवरती रहाणे ॲग्रोचे संचालक Sainath Rahane यांचं प्लॉट व्हिजिटसाठी आगमन झालं आणि आमचे जे या भागामधील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना त्यांनी खूप असं मोलाचं मार्गदर्शन करून डाळिंबामध्ये ज्या ज्या काही उणिवा असतील किंवा जे चांगले आपलं चांगले प्लॉट कसे बनवता येतील याच्यासाठी त्यांनी खूप चांगलं असं मार्गदर्शन केलं आणि त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांच्या वतीनं सुरेशभाऊ डिकले यांनी त्यांचा एक छोटेखानी सत्कार घ्यावा आणि तो त्यांनी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे निफाड तालुक्यातील नांदुर्डी या गावचे रहाणे ॲग्रोचे डीलर श्री खैरे साहेब यांचा पण सत्कार आमचे नामदेव रोमणे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
हेच का सुमितला टाका, हेच सुमित रहाणे पुतणे साहेबांचं.
या ग्रुपचे ॲडमिन माननीय श्री सुमित रहाणे यांचा पण सत्कार सुरेश भाऊ डिकले यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वांनी आमचा स्वीकारला त्या.